पाहिजे करून.
समाजामध्ये आवाज उठवलेला होता. त्याचबरोबर
ही मानगंगा नदीचा जो भाग आहे, जो परिसर आहे, त्या मानगंगेचा भागाला आम्ही माणदेश असं म्हटलं जातं. असा जो माणदेश आहे, या माणदेश जिल्ह्याचं प्रमुख ठिकाण आटपाडी व्हावं, माणदेश जिल्हा स्वतंत्र व्हावं, यासाठी आम्ही विठुरायाला या ठिकाणी साकडं घातलेलं आहे. या ठिकाणी विठुरायाचं नामस्मरण करून या ठिकाणी आम्ही भजन आंदोलन घेतलेलं आहे आणि या भजन आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही विठुरायाला साकडं घालून प्रशासनाकडे, शासनाकडे आम्ही मागणी करत आहोत की आमचा माणदेश जिल्हा स्वतंत्र करावा आणि या माणदेश जिल्ह्याचे जो प्रमुख ठिकाण आहे ते प्रमुख ठिकाण आटपाडी व्हावे, यासाठी आम्ही हे या ठिकाणी आंदोलन आयोजित केलेलं आहे.